मनमाड येथील फुटलेली जलवाहिनी दुरुस्त करण्याचे काम सुरू. मनमाडकरांचा पाणी प्रश्न सुटला. वाघदर्डी ते मनमाड मुख्य जलवाहिनीला गेला होता तडा. नदीपात्रातील पानवेलीची साफसफाई करीत असताना जेसीबीचा धक्का लागून मुख्य जलवाहिनी फुटली होती. परंतु बरेच दिवस जलवाहिनीतून लाखो लिटर पाणी वाया जात होते. पूर्वीपासूनच मनमाडकरांना नियमित अल्प प्रमाणात पाणी पुरवठा होत असतो. त्यात जलवाहिनी फुटल्याने अजूनही मनमाडकरांवर अधिक पाणी प्रश्न भेडसावत होता. परंतु नगर परिषदेने पाईपलाईन जोडण्याचे काम हाती घेतले असल्याने मनमाडकरांचा पाणी प्रश्न सुटला आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.